नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणारी जी आपण सराव स्पेशल सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील हा दुसरा व्हिडिओ आहे. या अगोदर एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तसेच आरंभ एज्युटेक या आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत गडचिरोली, ठाणे, नंदुरबार आणि अमरावती. मित्रांनो, तुम्हाला उत्तर देण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ देण्यात येईल. त्या वेळामध्ये तुम्हाला जर का उत्तर माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करा. यामुळे तुमचा अभ्यास होण्यास मदत होईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, नंदुरबार. महाराष्ट्रातील नंदुरबार हा जिल्हा आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? त्यामध्ये पर्याय आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. मित्रांनो, महाराष्ट्र विशेष या सिरीजमध्ये आपण महाराष्ट्रातील जे काही विशेष जिल्हे किंवा विशेष बाबी आहेत त्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, कोल्हापूर. महाराष्ट्रातील कोल्हापूर हा जिल्हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत नागपूर, जळगाव, नाशिक आणि बीड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, नाशिक. नाशिक हा जिल्हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? त्यामध्ये पर्याय आहेत कोल्हापूर, सांगली, पुणे, मुंबई. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत, जे की या अगोदर कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत. यातील काही प्रश्न हे पोलीस भरती, तलाठी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अशा प्रश परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले आहेत. ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पुणे. पुणे हा जिल्हा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत नांदेड, बीड, अहमदनगर आणि बुलढाणा. तुम्हाला जर उत्तर येत असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, बीड. महाराष्ट्रातील बीड हा जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा जुन्या मराठी कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत रत्नागिरी, बीड, पुणे, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, बीड. महाराष्ट्रातील बीड हा जिल्हा जुन्या मराठी कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास तांदळाचे कोठार असे म्हणतात? पर्याय आहेत रायगड, नागपूर, सातारा आणि नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, रायगड. महाराष्ट्रातील रायगड या जिल्ह्यास तांदळाचे कोठार असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणता असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये बीड, रत्नागिरी, संभाजीनगर आणि अहमदनगर हे चार पर्याय देण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, रत्नागिरी. रत्नागिरी हा जिल्हा देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मिठागरांचा जिल्हा कोणता? पर्याय आहेत मुंबई, ठाणे, रायगड, पालघर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, रायगड. रायगड हा जिल्हा मिठागरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत नाशिक, रायगड, बुलढाणा आणि सोलापूर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विशेष सर्व प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सोलापूर. सोलापूर हा जिल्हा ज्वारीचे कोठार म्हणून ओळखला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक विहिरी असणारा जिल्हा कोणता? पर्याय आहेत भंडारा, अहमदनगर, आंबेजोगाई आणि ठाणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, अहमदनगर. महाराष्ट्रातील अहमदनगर हा जिल्हा सर्वाधिक विहिरी असणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील वाघांसाठी प्रसिद्ध अभयारण्य कोणते? पर्याय मेळघाट अभयारण्य, माळढोक अभयारण्य, गौताळा अभयारण्य आणि कर्नाळा अभयारण्य. मित्रांनो, यानंतर आपण प्रसिद्ध अभयारण्य आणि ते अभयारण्य कोठे आहेत याच या विषयावर देखील आपण पुढे व्हिडिओ बनवणार आहोत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, मेळघाट अभयारण्य. महाराष्ट्रातील मेळघाट हे अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय होते? प्रश्न देण्यात आलेले आहे, रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आणि त्यामध्ये पर्याय आहेत कुलाबा, प्रभावती, बिडकीन आणि प्रतिष्ठान. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, कुलाबा. कुलाबा हे रायगड जिल्ह्याचे जुने नाव होते. त्यानंतर प्रभावती हे परभणी या जिल्ह्याचे जुने नाव होते. त्याचबरोबर बिडकीन हे बीड जिल्ह्याचे जुने नाव होते आणि प्रतिष्ठान हे पैठण जिल्ह्याचे जुने नाव होते. आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पोस्टाची तिकिटे छापण्याचा कारखाना कोठे आहे? महाराष्ट्रातील पोस्टाची तिकिटे छापण्याचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. त्यामध्ये पर्याय आहेत नाशिक, मुंबई, पुणे आणि अहमदनगर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, नाशिक. महाराष्ट्रातील पोस्टाची तिकिटे छापण्याचा कारखाना नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? पर्याय आहेत भीमताल सरोवर, लोणार सरोवर, वेंबनाड सरोवर आणि कोलेरू सरोवर. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, लोणार सरोवर. आणि लोणार सरोवर हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न देखील तुम्हाला विचारण्यात येऊ शकतो. त्यामुळे लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक दोन लोणार सरोवर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, अखंड शिल्पामध्ये असणारे कैलास मंदिर हे महाराष्ट्रात कोठे आहे? अखंड शिल्पामध्ये असणारे कैलास मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत संभाजीनगर, हिंगोली, परभणी, कोल्हापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये वेरूळ या ठिकाणी अखंड शिल्पामध्ये असणारे कैलास मंदिर हे या ठिकाणी आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरा, चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र महाराष्ट्रात कोठे आहे? रत्नागिरी, कोल्हापूर, मुंबई, पुणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, कोल्हापूर. चित्रनगरी हे मराठी चित्रपट निर्मिती केंद्र महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांची समाधीस्थळ कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय आहेत राजघाट, शांतीघाट, प्रीतीसंगम, अमरघाट. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्रीतीसंगम. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ हे प्रीतीसंगम या नावाने ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवी मुकुंदराज यांची समाधी कोठे आहे? पर्याय आहेत पैठण, आंबेजोगाई, कोल्हापूर, नांदेड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, आंबेजोगाई. कवी मुकुंदराज यांची समाधी आंबेजोगाई या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? पर्याय दिलेले आहेत कृष्णा, गंगा, गोदावरी आणि कोयना. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, कोयना. कोयना या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते आहे? पर्याय देण्यात आलेले आहेत नेवासा, कराड, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वर हे आहे.
पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय एक चंद्रपूर, पर्याय दोन गडचिरोली, पर्याय तीन नंदुरबार आणि पर्याय चार वर्धा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक चंद्रपूर. ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भीमा नदीचे महाराष्ट्रातील उगमस्थान कोणते? पर्याय एक भीमाशंकर, पर्याय दोन अमरकंटक, पर्याय तीन सातपुडा आणि पर्याय चार अजिंठा. मित्रांनो, तुम्हाला जर का प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आणि त्यासमोर उत्तराचा पर्याय टाईप करायचा आहे. AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर जर काही सूचना असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भीमा नदीचे महाराष्ट्रातील उगमस्थान कोणते या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक भीमाशंकर. भीमाशंकर हे महाराष्ट्रातील भीमा नदीचे उगमस्थान आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे पार पडला होता? पर्याय आहेत सिंहगड, प्रतापगड, रायगड आणि राजगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगड या गडावर पार पडला होता. त्यानंतरचा प्रश्न आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, संतांची भूमी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, भरपूर वेळा या अगोदर परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. संतांची भूमी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? पर्याय आहेत गोदावरी नदी, गंगा नदी, भीमा नदी, तापी नदी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर देते वेळेस प्रश्नाचा क्रमांक आणि उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. या प्रश्नाचे उत्तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. त्या अगोदर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करा आणि आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. अशा प्रकारे हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओतील महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.